उल्हासनगर आठ थर. बालाजी गोविंदा उल्हासनगर आठ थर तयारीत राहायचंय.
काही क्षणात आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेबांचं इथे आगमन होणार आहे.
कोणाला रे कोणाला
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नेतृत्व, माजी मंत्री आणि युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्य ठाकरे साहेब पुन्हा एकदा नव्या तेजानं, नव्या संकल्पानं आणि नव्या क्षितिजानं महाराष्ट्राला विजयाच्या दिशेनं वाटचाल करण्याकरिता
आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या तमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
हे अरे गाणं वाजवतं तर आवाज वाढव ना.
एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
आदित्यजी ठाकरे साहेबांचं आगमन काही क्षणात मुख्य स्टेजवरती.
आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
हा महाराष्ट्राचा लाडका वाघ
आला टरकाळी फोडत वाघरे, अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
आदित्यजी ठाकरे साहेबांचं इथे आगमन होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नेतृत्व येतोय. हा विश्वास, हा झंकार, हा आनंददायीचा सोहळा माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, एक नाव, एक नेतृत्व, एक आविष्कार, मनपूर्वक स्वागत आहे. माननीय सचिन दादा अहिर, मनपूर्वक स्वागत आहे.
आया आया देखो आया मसीहा, सबके दिल पे छाया है, धरती अंबर सारा समंदर दिखता उसका साया है, फनकार है वो, दमदार है वो, अरे छूकर न देखो अंगार है वो, कहता है हर कोई सारे जमाने बेबाक रे.
एक अद्भुतपूर्व सोहळा आदित्यजी ठाकरे साहेब, सचिन दादा अहिर नेतृत्व. चला विनंती, आठ तर सॉन्ग दादा आवाज थोडा कमी ठेव, आवाज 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 थोडा कमी ठेव. आठ तर, आठ तर उल्हासनगर.
आया रे आया रे सबका बाप रे, और कहते हैं कहते हैं कहते हैं उसको ठाकरे. आया रे.
आया रे आया रे सबका बापू रे, अरे कहते हैं कहते हैं कहते हैं उसको ठाकरे.
ये होईना बात. लहान मुलांचं प्रेम. Thank you thank you thank you thank you thank you thank you दादा बस.
ए, दर पर जो.
आदित्यजी ठाकरे साहेब, वा, लेकरांचा फरमाईश आणि सेल्फी देखील खूप छान. या अभूतपूर्व सोहळ्यात आदित्यजी ठाकरे साहेबांचं
विजय असो.
वा, मान सन्मान आदरातिथ्य.
हे ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज, महाराष्ट्राच्या वाघाचा हा नवा नवा अंदाज.
आवाज कमी ठेव, आवाज कमी ठेव. गोपाळ कृष्ण भगवान की. साहेब, महिला पदाधिकारी,
ओ ललकारी ही घुमली आहे, घुमतो या आवाज, महाराष्ट्राच्या वाघाचा हा नवा नवा अंदाज.
आवाज नाही ना. Thank you.
बंध बांधुनी शिवसेनेचा शपथ घेतली आज, अन्यायाने पेटून उठतो सेनेचा युवराज. बंध बांधुनी शिवसेनेचा शपथ घेतली आज, अन्यायाने पेटून उठतो सेनेचा युवराज.
चला sir, thank you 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 thank you. Sound दादा, साऊंड बंद कर, पूर्ण बंद कर, बंद कर. ओके दादा, आठ थर लावायला तुम्हाला फक्त पाच मिनिटं दिलेली, प्लीज वेळ लावू नका. साहेबांना अजून दिवसभरातल्या भरपूर अंड्या असतील.
हॅलो. बालाजी गोविंदा उल्हासनगर आठ थराची सलामी आपण द्यायची आहे.
हॅलो हॅलो दादा प्लीज.